आपण ह्याच ठिकाणी 26 जानेवारीला भेटलो होतो आणि गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक गोष्टी भारतात आणि देशात झालेल्या आहेत. आपल्यावर एक मोठा दहशतवादी हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये 26 कुटुंब आणि त्यातले कर्ते आपण गमावून बसलेलो. पण देशाची एकता आणि ऐक्य एकत्र ठेवून जरी आपण विरोधात असलो तरी पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. आणि त्याच्यामुळे राज्यासाठी आणि देशासाठी आपण सगळे एक झालो आणि ऑपरेशन सिंदूरला ताकदीने या देशाच्या सरकारबरोबर उभं राहिलो. राजनीती होती राहील, इलेक्शन येतील आणि जातील, पण देश टिकला, लोकशाही टिकली तरच आपला देश पुढे जाऊ शकेल. म्हणून ताकदीने आदरणीय पवार साहेबांनी निर्णय घेतला की सरकार कुणाचंही असलं तरी हा देशाचा ऐक्याचा आणि हिताचा प्रश्न आहे. हा हल्ला भारतावर झालेला आहे, त्याच्यामुळे आपण ताकदीने सरकारबरोबर उभं राहिलं पाहिजे आणि ऑपरेशन सिंदूरला जो काही निर्णय सरकार घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला.